मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवर भारतीय सैन्य आणि मुंबई महापालिकेच्या सहकार्यानं Sail India 2025 senior national championship स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी संपूर्ण भारतातून 97 स्पर्धकांनी भाग घेतलाय. नौका विहाराचा हा थरार मुंबईकरांना 26 जानेवारीपर्यंत अनुभवता येणार आहे. त्यासोबतच 2026च्या एशियन गेम्समध्ये यापैकी काही स्पर्धक खेळू शकतील आणि भारताचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला पाहायला मिळतील. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी.
मुंबईच्या समुद्रात सध्या नौकाविहाराचा थरारक दृश्य आपल्याला अनुभवायला मिळतं आहे. 21 जानेवारी ते 26 जानेवारी दरम्यान मुंबईकरांना गिरगाव चौपाटी येथे या नौकाविहाराचा थरार जो आहे तो अनुभवायला मिळणार आहे. त्याचसोबत आपण जर पाहिलं तर या चॅम्पियनशिप जी होते आहे ही Sail India 2025 senior national championship जी आहे त्याचं आयोजन जे आहे ते सध्या मुंबईत होताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. आर्मी यॉटिंग नॉड यांच्यातर्फे खरं तर या चॅम्पियनशिपचं आयोजन जे आहे ते स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं आहे. त्याचसोबत मुंबई महानगरपालिकेच्या सहकार्यानं यॉटिंग असोसिएशन ऑफ इंडिया यांनी खरं तर या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. विविध स्पर्धक जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो या स्पर्धेची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. विविध क्रीडा प्रकारात खरं तर ह्या स्पर्धा पार पडणार आहेत आणि एकंदरीत या Sail India 2025 senior national चॅम्पियनशिपची रूपरेषा कशी असणार आहे, कोणकोणत्या स्पर्धा या स्पर्धेदरम्यान आयोजित केले जाणार आहेत आणि किती स्पर्धक आहेत, कशा पद्धतीनं ह्या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन केलं गेलेलं आहे त्यावर देखील त्यांनी बातचीत जी आहे ती केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.
आज स्पर्धा चालू झाली आजपासून, जे रेसेस आजपासून चालू झाले. आज 3 रेसेस होत्या. तर विंड कंडिशन वगैरे चांगली होते. समुद्र लास्टच्या एक रेसमध्ये खूप रफ झालेला, तर ओव्हरऑल चांगलं होता संपूर्ण. तर या चॅम्पियनशिपमध्ये जे एशियन गेम्स आहे जे 2026चे, त्यासाठीच पूर्ण तयारी चालू आहे की आपलं कॉम्पिटिशन हे कोणत्या लेवलला आहे सध्या आणि ओव्हरऑल कंटिन्यू डेली प्रॅक्टिस चालू आहे.